नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसेचे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्त दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार पंचवीस रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती अकोड जिल्हा अकोला येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही सात हजार नऊशे रुपये क्विंटल जाते एच फोर मध्यम स्टेपल बघा तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल जाते एच फोर मध्यम स्टेपल तसेच पुढील बाजार बाजारसमती जी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जाता जातं एलआरए मध्यम स्टेप पण